दोन गटांमध्ये विखुरलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकत्रित येणार का अशा चर्चा कालपासून व्हायला सुरुवात झालेली आहे आणि अर्थात या चर्चांना काही घटना या निमित्त ठरतायत. त्यापैकी कालची एक मोठी आणि महत्त्वाची घटना होती ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांचा काल वाढदिवस होता आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajit pawar हे सहकुटुंब दिल्लीतल्या त्यांच्या निवासस्थानी पोहोचले होते आणि त्यांनी शरद पवारांना शुभेच्छा दिल्या. बऱ्याच दिवसांनी sharad pawar आणि ajit pawar हे पुन्हा एकत्रित आपल्याला दिसले आणि काही संवाद त्यांच्यामध्ये झाल्याचं दिसलं. त्यामुळे अर्थातच या चर्चा सुरू झाल्या आणि या चर्चा ताज्या असताना आज पुण्यामध्ये सुद्धा एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली, ती म्हणजे आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे जे दोन गट पडलेले आहेत त्या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं आता एकत्रित यायला हवं, कार्यकर्त्यांच्या दृष्टीने आणि कुटुंबाच्या दृष्टीने ते फायदेशीर आहे असं मोठं आणि महत्त्वाचं विधान केलंय. अर्थात या घटना या राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येण्याच्या या हालचाली आहेत का हेच सांगून जाणाऱ्या आहे. नेमकं सुनंदा पवार यांनी काय म्हटलंय ऐका.
नाही, केव्हाही हे फुटलेलं जे कुटुंब आहे, गेले कितीतरी पिढ्या आम्ही एकत्र नांदतोय पवार कुटुंब. आम्ही सगळ्या सुखदुःखामध्ये, सगळ्या अडचणीमध्ये आम्ही एकजीव होतो आणि अडचणीमध्ये होतो. जो जरी प्रत्यक्ष स्वतंत्रपणे इंडस्ट्री असेल, सामाजिक क्षेत्र असेल, आम्ही स्वतंत्रपणे काम करतो, पण शेवटी कुटुंब हे कुटुंब असतं. ती कुटुंबाची ताकद होती, ती परत एका ठिकाणी यावी असं सगळ्या महाराष्ट्राला वाटतं, तसं मलाही वाटतं. साठ वर्ष ज्या माणसाने राजकारणात काढलेली आहेत, ज्याला तुम्ही चाणक्य म्हणता राजकारणातले, शेवटी त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे त्यांच्या पत्नीलाही कळत नाही, त्यामुळे आम्हाला काय कळणार? हा सगळ्यात मोठं गूढ आहे पवार साहेब म्हणजे. त्यामुळे निर्णय जो घेतील ते साहेबच घेतील आणि दादा घेतील, त्यामुळे तिथं माझं काही हे नाही मत.
एकीकडे सुनंदा पवारांनी ही मोठी प्रतिक्रिया दिली तर त्याच वेळी दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि प्रवक्ते अंकुश काकडे यांनी सुद्धा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रित येण्याला काहीसा सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. अंकुश काकडे नेमकं काय म्हणतायत ऐका.
त्याबरोबर त्यांचे सहकारी प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ, तटकरे ही देखील मंडळी दिल्लीमध्ये असल्यामुळे त्यांनी पवार साहेबांच्या बंगल्यावरती जाऊन त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. आणि स्वाभाविक आहे की राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी आणि इतर गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या. त्यामुळे वाढदिवसाला ते त्या ठिकाणी आले, साहेबांना शुभेच्छा दिल्या, ही एक चांगली बाब आहे, आनंदाची बाब आहे. पण कालच्या त्या शुभेच्छा देण्याचा संदर्भ काही माध्यमांनी दोन्ही काँग्रेस एकत्र येतील अशा प्रकारचा लावलेला आहे.
नेमकं भविष्य काळामध्ये काय होईल सांगता येत नाही. आपण म्हणता ते बरोबर आहे. कार्यकर्त्यांना देखील वाटतं की दोन घरं विखुरलेली आहेत, दोन पक्ष वेगळे झालेले आहेत, एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणुका लढवल्या आहेत. लोकांनी जो काही निर्णय द्यायचा तो लोकसभेला दिला, विधानसभेला दिला. आता मात्र सर्वांनी एकत्र येऊन काम करावं अशी सर्वसामान्य तळागाळातल्या कार्यकर्त्यांची आणि काही प्रमुखांची देखील इच्छा आहे. तसं झालं तर आनंदाचीच गोष्ट असेल. पण अर्थात हे सगळं होण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, sharad pawar पक्ष याचा जो अंतिम निर्णय आहे तो आदरणीय पवारसाहेब घेणार आहेत. त्यामुळे पवारसाहेब नेमका कोणता निर्णय घेतील हे काय त्यांचं मत मी काही सांगू शकत नाही. त्यांनी तो जर का तसा निर्णय घेतला तर सगळेच एकत्र येतील, काही अडचण राहणार नाही. पवारसाहेबांच्या पवारसाहेब जो काही निर्णय घेतील त्याला कोणताही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता विरोध करेल किंवा आक्षेप घेईल असं मला वाटत नाही. आता भविष्य काळामध्ये पाहूया दोन हजार पंचवीसमध्ये नेमकं काय होतंय हे येणारा काळच सांगेल. पण एकच आहे की कालची भेट आणि कुठेतरी राजकीय एकत्रीकरण येण्याची प्रक्रिया असं त्याला काही मी म्हणत नाही.
अमोल मिटकरी आता म्हणतायत की तुमच्याकडचं आता सगळं गेलेलं आहे, म्हणून तुम्हाला आता अजितदादांची आठवण यायला लागलेली आहे आणि म्हणून तुमचेच कार्यकर्ते म्हणतायत की दोन्ही राष्ट्रवादीने एकत्र यायला.
हा अण्णा, तुम्ही कार्यकर्ते.
अमोल मिटकरी, रुपाली पाटील यांची स्वतःची किंमत काय? या अमोल मिटकरीला अकोल्यामध्ये कोण ओळखतं याचा त्यांनी विचार करावा ना. आणि त्यांना एक लक्षात घ्या की ते म्हणतात की फक्त आता अजितदादांची ताकद वाढली म्हणून हे सर्व कार्यकर्ते म्हणतायत. तुम्ही जर का पाहिलं तर त्यांच्याही पक्षातले कार्यकर्ते, काल दीपक मानकर हे अजितदादांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी जाहीरपणे सांगितलं की दोन्ही काँग्रेस एकत्र झालं पाहिजे. त्यामुळे अमोल मिटकरींना म्हणावं, हा अमोल मिटकरी एक आहे की जर या दोन्ही काँग्रेस एकत्र आले, पवारसाहेब आणि अजितदादा एकत्र आले, ते मटकरी असतील आणि रुपाली असतील, त्यांची मात्र कुचंबणा होणार आहे. त्यामुळे हे दोन्ही एकत्र येऊ नये अशी मनामधून त्यांची इच्छा असणं स्वाभाविक आहे. त्याला मी काय फारशी किंमत देत नाही.
अण्णा, पण अ, जी काही टीका अजित पवारांनी शरद पवार साहेबांवरती केली इतक्या दिवसांमध्ये, ते सगळं विसरून जायचं का?
एक लक्षात घ्या, राजकारणामध्ये काय बोललं आणि कोणी बोललं, आता चक्की पिसिंग चक्की पिसिंग म्हणणारे आज त्यांच्या मांडीला मांडी लावतायत. नॅशनलिस्ट करप्ट पार्टी म्हणणारे नरेंद्र मोदीजी आज ते अजितदादांना घेतात. त्यामुळे कोणी एकमेकावरती काय टीका केली, केव्हा टीका केली, याला आता सध्याच्या राजकारणामध्ये फारशी किंमत राहिलेली नाही. कालची टीका आज कदाचित स्तुतीसुमनं होऊ शकतात, उद्या आणखी काही घडू शकतं. त्याच्यामुळे काय एकमेकावरती केलेल्या टीकेचा याच्यामध्ये काही संबंध येईल असं मला वाटत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये फूट नाही किंवा पवार कुटुंबातही फूट नाही असं अगदी आत्ता आत्तापर्यंत बोललं जात होतं. मात्र विधानसभा निवडणुका झाल्या आणि या विधानसभेचे निकाल सुद्धा लागले. या निकालानंतर काही तीव्र प्रतिक्रिया उमटल्या गेल्या आणि ज्या प्रतिक्रियांमधनं स्पष्टपणे दिसून आलं की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अर्थात स्पष्टपणे फूट पडलेली आहे. मात्र पुन्हा एकदा आता जे वातावरण राज्यामध्ये तयार होऊ लागलेलं आहे, ज्याची काल सुरुवात झालेली आहे अर्थात दिल्लीतनं, आणि अजित पवारांनी शरद पवारांची भेट घेणं, त्यानंतर आता पुन्हा एकदा सुनंदा पवारांनी अशा प्रकारे विधान करणं, अंकुश काकडेंचं हे विधान येणं आणि एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटातल्या नेत्यांच्या काही प्रतिक्रिया येणं, यावरनं नक्की राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटामध्ये काय शिजतंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे मंत्रिमंडळाचा विस्तार बाकी आहे, मात्र ते बाकी असताना सुद्धा अशा प्रकारच्या घटना ज्या घडतायत, ज्या पवार कुटुंबियांच्या भोवती फिरणाऱ्या आहेत, यावरून राज्यामध्ये लवकरच काही मोठी घडामोड आपल्याला घडलेली दिसून येणार आहे का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट पुन्हा एकत्र येतील? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.